हा, नाही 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 नाही, टाकू युट्यूबला. चला टप्प्या टप्पा टप्प्या तर कसं चाललंय? टप्प्या आहे का?
उपाध्यक्ष दाखवा सगळं.
पूर्ण भरलेला आहे.
हा टाका टाका, तुम्ही खाली टाका उलट समजा.
बक्कळ आहे का? नीट आहे.
आपण झिरमाळ.
हे आमच्या गणपतीची तयारी चालू आहे. ह्याला रिबीन म्हणतात आणि अशा प्रकारे डेकोरेशन चांगलं दिसते.
असं असं.
तर तिथे स्टॅपलर राहायचं चांगलं तिथं काहीतरी ये ये स्टॅपलर राहायचं. बघा अशा प्रकारे रंगीबिरंगी डेकोरेशनचे.
अरे दाद्या बघ रे भाऊ, ए भावांनो, कधी बी बघायचं बा इकडं खोटं खोटं बोलायचं नाही.
मला
टाइम बघा, गणपतीचे डेकोरेशन चालू आहे. तर रात्रीचे साडे दहा वाजले, तर कम से कम साडे दहा वाजले. गणपती आगमन होतात ते महिन्याआधी कार्यकर्ते गणपतीच्या तयारीला लागते. तर असे हा वेगवेगळ्या प्रकारचे कलर लावले आपण, बघू शकता. हे असे वेगवेगळ्या प्रकारचे रिबीन लावले. तर सगळे कार्यकर्ते
हा.
तर वा, रिबीनचे असे गट्टे आहेत. हे कम्प्लीट आमचे आम्हाला आठ नऊ हजार रुपयाचे लागले, नऊ हजार रुपयाचे तर लागले.
एवढं
आणि बघा,
पार्टी हाती घ्यायची.
स्टॅपलर आणि रंगीबेरंगी रिबीन हे अशा प्रकारचे मारले. ह्याला आमचे ह्याला आमचे कम से कम तीन दिवस गेले तर लावायला, तीन दिवस.
चौथा दिवस आहे आज.
आता चौथा दिवस चालू आहे, उद्याचा पाचवा दिवस म्हणजे उद्या कंप्लीट बारा वाजता, साडेबारा वाजता, एक वाजता पूर्ण होणार. हो का, अशा प्रकारचे रंगीबिरंगी रिबीन जर अशा प्रकारे जाऊ शकता पुढे.
तिकडे खाली गोस्सा दाखवा की जाऊन. गप्पा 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 सोडायचं अवघड आहे.
बारा वाजून दहा मिनिट झाले तर सर्व कार्यकर्त्यांनी झटलेली मेहनत आणि ही कसं आहे गणपतीची केलेली तयारी ही बघा अशा प्रकारची.
गणपती दिवशी दाखवू डेकोरेशन.
आणि गणपती दिवशी दाखवू आपण डेकोरेशन काय असते ते बघा, ती बी व्हिडिओ तुम्हाला दाखवू. हे बघा अशा प्रकारचे डेकोरेशन केलेलं आहे.
दूर.